महाराष्ट्रासाठी दिल्लीतून आता आनंदाची बातमी समोर येते. महाराष्ट्रातील सात खासदारांना संसद रत्न पुरस्कार हा जाहीर झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे महाराष्ट्रासाठी महत्त्वाची बातमी. यामध्ये अरविंद सावंत, नरेश म्हस्के यांना देखील संसद रत्न जाहीर झाल्याची माहिती आहे. महाराष्ट्रातल्या सात खासदारांना संसद रत्न पुरस्कार हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर स्मिता वाघ, श्रीरंग बारणे, खासदार सुप्रिया सुळे यांना देखील हा संसद रत्न पुरस्कार जाहीर झाल्याची माहिती समोर येते. तर अरविंद सावंत, नरेश म्हस्के, मेधा कुलकर्णी आणि वर्षा गायकवाड यांना देखील संसद रत्न पुरस्कार जाहीर झाल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले हे सात खासदार ज्यांना आता संसद रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलाय, त्यात पुन्हा एकदा आता खासदार सुप्रिया सुळे यांचं नाव आल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर जळगावमधील स्मिता वाघ असतील, श्रीरंग बारणे असतील, नरेश म्हस्के, अरविंद सावंत, मेधा कुलकर्णी आणि वर्षा गायकवाड यांना देखील आता संसद रत्न जाहीर झालाय. तर ही नावं आपण सध्या पाहतोय. खासदार सुप्रिया सुळे, त्याचबरोबर शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, Congress च्या खासदार वर्षा गायकवाड यांना संसद रत्न जाहीर झालेला आहे. याबरोबरच शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे, भाजपच्या खासदार स्मिता वाघ, ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांना देखील संसद रत्न जाहीर करण्यात आला आहे. तर भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांना देखील संसद रत्न जाहीर करण्यात आलाय. त्यामुळे महाराष्ट्रातील या सात खासदारांना संसद रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः खासदार नरेश म्हस्के सर जोडले गेलेत. नरेश सर, सर्वप्रथम तुमचं मनापासून अभिनंदन. तुम्हाला संसद रत्न पुरस्कार जाहीर झालाय. खऱ्या अर्थानं आता ही जे काम सुरू झालंय हे कशा पद्धतीने आता संसद रत्न मिळाल्यानंतर संसदेत तुमचा आवाज किती ऐकू येणार?
नक्कीच पहिला प्रयत्न, पहिला वर्ष माननीय मुख्य नेते आमचे Eknath Shinde साहेब असतील आणि गटनेते डॉक्टर सी यांचा, यामुळे पहिल्या वर्षीच यावेळी जो संसद रत्न मला पुरस्कार जाहीर झाला त्याबद्दल माझ्या दोन्ही नेत्यांचे, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व जनतेचे आणि माझ्या मतदारांचे मी आभार मानतो.
हम्म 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 हम्म
आणि खास मर्यादित नसून पॉलिसी मॅटर, देशाचे प्रश्न, महाराष्ट्राचे केंद्र दरबारी असलेले महत्वाचे प्रश्न आणि यामधून जास्तीत जास्त निधी कसा महाराष्ट्राला उपलब्ध होईल, महाराष्ट्रामध्ये कसा विकास होईल या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करेन. वर्षभरामध्ये अनेक प्रश्नांना तिथे वाव देण्याचा प्रयत्न केला.
हम्म
जोरदारपणे ते प्रश्न मांडले, पाठपुरावा केला आणि जी काही कामगिरी झाली त्याच्यामध्ये माझ्या मतदारांचा आशीर्वाद आणि त्यांचा भरभक्कम पाठिंबा याचा फार मोठा सहभाग आहे आणि यामुळेच सर्व मला हा पुरस्कार मिळाला.
हम्म.
यापुढे सुद्धा माझ्या पक्षाची भूमिका वेगवेगळ्या विषयांवरती जोरदारपणे त्या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न करेन.
हम्म. निश्चित. खरं तर नरेश सर, ज्या पद्धतीनं तुमचं हा पहिला संसद रत्न पुरस्कार आहे, आता या पुढे देखील महाराष्ट्रातले अनेक असे मुद्दे आहेत जे सध्या प्रामुख्यानं पाहिले गेले पाहिजे, या पार्श्वभूमीवर तुम्ही पुढे कशा पद्धतीनं संसदेत या मुद्द्यांवरती आवाज उठवाल?
नक्कीच अनेक विषय आहेत, खारलँड जमिनीचे अनेक विषय प्रलंबित आहेत, त्याचबरोबर वित्त आयोगाचे अनेक विषय प्रलंबित आहेत.
हम्म.
महाराष्ट्राचं जवळजवळ चार हजार करोड रुपयाचं वित्त आयोगाचं अनुदान लोकल महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नाहीत म्हणून तो प्रलंबित आहेत. असे अनेक प्रश्न आहेत, त्याकरता नक्कीच आवाज उठवण्याचा प्रयत्न करेन, त्याच्यासाठी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करेन. जास्तीत जास्त अनुदान महाराष्ट्राच्या पदरी कसं पडेल, कारण वित्त आयोगाच्या नियमानुसार आपण लोकसंख्येला सुद्धा
हम्म.
आपण धरलं पाहिजे की लोकसंख्या किती आहे, काय आहे, त्यानुसार वित्त आयोगाने अनुदान द्यायला पाहिजे. ज्या पद्धतीने बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, त्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राला जास्तीत जास्त लोकसंख्येच्या आधारावर अनुदान मिळायला पाहिजे. याकरता अनेक विषय आहेत, रेल्वेचे विषय आहेत, रेल्वेचे कोकण रेल्वेचा एक मोठा विषय आहे की त्याचं पुन्हा रेल्वेनी ताब्यात घेणं, असे अनेक विषय याला नक्कीच प्राधान्य देईल.
निश्चित. हम्म. निश्चित. नरेश सर, तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि धन्यवाद तुम्ही Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे महाराष्ट्रातील आता सात संसद रत्न आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील सात खासदारांना संसद रत्न पुरस्कार जाहीर झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, महाराष्ट्रातल्या सात खासदारांना संसद रत्न पुरस्कार जाहीर झालाय, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण बघितलं महाराष्ट्रासाठी एकदम आनंदाची बातमी आहे. आपण बघितलं संसद रत्न पुरस्कार यामध्ये महाराष्ट्राने बाजी मारली आहे. सात खासदार यांना संसद रत्न पुरस्कार हे नावांची घोषणा झालेली आहे. त्यामध्ये आपण बघितलं सुप्रिया सुळे, अरविंद सावंत, नरेश म्हस्के, तसेच स्मिता वाघ, मेधा कुलकर्णी, वर्षा गायकवाड, तसेच बारणेसह भर्तृहरी महताब आणि एन के प्रेमचंदन यांना संसद रत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता संसदेमध्ये आपण मिळतं महाराष्ट्रात देखील आवाज आता बुलंद होणार आहे आणि यामध्ये आता पहिलं पूर्ण महाराष्ट्राने बाजी देखील मारलेली आहे. सात खासदारांचं संसद रत्न पुरस्कारामध्ये नाव हे जाहीर झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राची मोठी आनंदाची बातमी आहे.
निश्चित मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सात खासदारांना संसद रत्न पुरस्कार हा जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रासाठी ही दिलासादायक आनंदाची बातमी पाहायला मिळते. महाराष्ट्रातले अनेक मुद्दे हे सध्या प्रलंबित आहे. याच मुद्द्यांवरती आता संसदेत हे जे संसद रत्न आहे ते कशा पद्धतीनं आवाज उठवणार, संसदेत कशा पद्धतीनं महाराष्ट्रासाठीची भूमिका हे संसद रत्न मांडणार हे सर्व पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर हा संसद रत्न पुरस्कार आता कधी जाहीर केला जातो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मोठी आणि आनंदाची बातमी सध्या समोर येते. महाराष्ट्रातल्या सात खासदारांना संसद रत्न पुरस्कार हा जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे या संसद रत्न पुरस्काराचं वितरण आता कधी होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी Congress च्या खासदार वर्षा गायकवाड जोडल्या गेल्या आहेत. वर्षाजी, तुमचं मनापासून अभिनंदन. संसद रत्न जाहीर झालाय, काय पहिली प्रतिक्रिया द्याल?
नाही, खूप धन्यवाद देते मी प्राईम पॉईंट पॉईंट फाउंडेशनला की त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला संसद रत्न पुरस्कारासाठी जे आहे ते नामांकन केलं आणि आम्हाला पुरस्कार जाहीर केल्याबद्दल धन्यवाद. पण हे जबाबदारी आहेत महाराष्ट्राचा, देशाचा आवाज संसदेमध्ये, जी आमच्यासाठी सगळ्यात पवित्र जागा आहे, कारण या संसदेच्या माध्यमातून देशाचं संविधान या देशात राबवण्यात आलं आणि पहिल्यांदा निवडून आल्यानंतर संसदेमध्ये हे आमचं पहिलंच अधिवेशन होतं आणि त्यामुळे मला असं वाटतं एक वर्षानंतर हा आम्हाला पुरस्कार मिळाला नक्कीच प्रेरणादायी आहे.
हम्म. निश्चित
येणाऱ्या काळात चांगलं काम अजून करता येईल, अजून प्रश्न मांडता येतील, होप सो जास्त संधी मिळतील आणि पुन्हा एकदा काम ज्या महाराष्ट्रात करण्याची संधी मला जनतेने दिली तशी मला आता केंद्रामध्ये संधी सुद्धा मिळेल, कारण संसदेमध्ये काम करायचं म्हणजे जगामध्ये आपला जो आहे तो पूर्ण परफॉर्मन्स बघितला जातो, देशामध्ये बघितला जातो आणि त्यामुळे महाराष्ट्राचा आवाज तिथे बुलंद करण्याचं काम आम्ही करू.
निश्चित. वर्षाजी, महाराष्ट्रातला असा आत्ताचा असा कुठला प्रमुख मुद्दा आहे जो संसदेत यापुढे तुम्ही मांडाल?
नाही, नक्कीच आपल्या महाराष्ट्रातले खूप सारे मुद्दे आहेत. आता तुम्हाला सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये आता सध्या आपण सगळे प्रश्न बघतो आहोत, मुळात तर कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न आहेत, त्याच्याबद्दल मला बोलायला आवडेल.
हम्म. हम्म.
मी सातत्याने महाराष्ट्राच्या रेल्वेबद्दल बोललेली आहे, महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेबद्दल मला बोलायला आवडेल, कारण त्याच्यामध्ये मी मंत्री पण सुद्धा राहिलेली आहे. महाराष्ट्रामधल्या जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ज्या तऱ्हेने स्मार्ट सिटी अनाऊन्स झाल्या पण दुर्दैवाने त्याला काहीच फंडिंग मिळालं नाही, असे विविध विषय आहेत ज्याच्यावरती बोलण्यासारखं आहे. आणि मला वाटतं ज्या ज्या वेळेला चर्चा होतात त्या त्या वेळेला त्यामध्ये भाग घेण्याचा आमचा प्रयत्न असतो. विधेयक असेल किंवा चर्चा असेल, या विविध विषयामध्ये प्रश्नोत्तर असतील. आणि पक्षाच्या माध्यमातून मी धन्यवाद देते, कारण पक्षाने मला संधी दिली म्हणून मला त्या ठिकाणी जाता आलं, लोकांच्या आशीर्वादाने निवडून आले म्हणून मला त्या ठिकाणी जाता आलं. आणि त्यामुळे Congress पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे सर, राहुल गांधीजी यांचे मनापासून मी धन्यवाद मानते, सोनियाजींचे धन्यवाद मानते की त्यांच्यामुळे तिथे जाता आलं.
निश्चित निश्चित निश्चित
आणि जनतेचे, माझ्या उत्तर मध्य मुंबईच्या जनतेचे मला आभार मानायला पाहिजे.
निश्चित निश्चित. वर्षाजी, धन्यवाद तुम्ही Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सात खासदारांना हा संसद रत्न पुरस्कार जाहीर झालाय. तर यातच आपल्यासोबत बोलण्यासाठी खासदार श्रीरंग बारणे सर देखील जोडले गेलेत. श्रीरंग सर, सर्वात प्रथम मनापासून अभिनंदन तुमचं. संसद रत्न जाहीर झालाय, काय प्रतिक्रिया?
हॅलो.
अ, सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोचतोय.
सर, तुमचं मनापासून अभिनंदन. संसद रत्न पुरस्कार जाहीर झालाय, काय प्रतिक्रिया द्याल?
गेले अनेक वर्ष मी खरं तर संसदेमध्ये काम करतोय आणि गेले अनेक वर्षाचा अनुभव खरं तर कामात येतोय आणि आज सुद्धा पार्लमेंटमध्ये प्रश्न टाकणं, प्रश्न विचारणं किंवा माझ्या संसदीय क्षेत्रामध्ये पार्लमेंटचा खर्च करणं याच्यामध्ये मी एक नंबरला आहे.
हं. हं.
न नक्कीच गौरवास्पद बाब आहे. गेले अनेक वर्ष सातत्यानं हा पुरस्कार मला मिळाला जातोय आणि मला त्याचा अभिमान आहे. मी माझ्या मतदारसंघातील मतदारांना त्याचं सगळं श्रेय देईन, कारण त्या मतदारांनी तिसऱ्यांदा मला काम करण्याची संधी मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये दिली आणि त्यांच्यामुळेच खरं तर मी तिथपर्यंत पोहोचू शकलो.
हं. निश्चित, जसा तुम्ही उल्लेख केला की मावळच्या जनतेचे तुम्ही आभार मानताय, मावळच्या जनतेसाठी आता यापुढे संसदेत तुमचा आवाज कशा पद्धतीनं ऐकू येणार?
गेले अकरा वर्ष ज्या पद्धतीने आवाज संसदेमध्ये मी मावळच्या जनतेचा प्रतिनिधी म्हणून काढतो, त्याच पद्धतीने याही पुढं त्याच पद्धतीने संसदेमध्ये मावळच्या जनतेचं प्रतिनिधित्व करत असताना त्यांच्या भावना त्या ठिकाणी मांडण्याचं काम करेल.
निश्चित. श्रीरंग सर, पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आणि धन्यवाद तुम्ही Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे महाराष्ट्रासाठी खरं तर अभिमानास्पद आणि अतिशय आनंदाची बातमी आपण सध्या पाहतोय, कारण महाराष्ट्रातील सात खासदारांना संसद रत्न पुरस्कार हा जाहीर झालाय.